आता तलावाच्या खालच्या बाजूला आलो आहे मी. बघायला गेलं तर तलावाच्या इथून असं मला वाटतं चारही बाजूनी चार चार पायऱ्या आहेत अशा, आणि एक सुंदर त्यांचं कटिंग आहे पायऱ्यांचं, सुंदर दगड आहेत, सुंदर बांधकाम केलेलं आहे. म्हणजे हे काय ब्रिटिशांनी का मुघलांनी नाही केलेलं बांधकाम, हे शिवकाळातच बांधकाम झालं आहे. कारण की महाराजांनी रुद्राजी साळवींना सांगितलं होतं की जुन्या बांधकामला कुठं हात लावू नका, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही नवीन काय बनवता येईल ते बनवा. म्हणून त्यांनी तो विचार करून, रायगडचा विचार करून हुबेहूब रायगडवरती असणारे असे तलाव, पण हा रायगडच्यापेक्षा चांगला तलाव आहे. याला रायगडचा जो हत्ती तलाव आहे त्यापेक्षा मोठा लांब लचक आणि चारी बाजूला माणूस फिरू शकतो. आणि इथं आपण मी जे खाली आलो आहे ते एवढी सावली वाटते. आणि ह्याचा जो स्लॅब ना, स्लॅब पूर्णपणे दगडांचा स्लॅब आहे, पूर्णपणे दगडांचा स्लॅब आहे, बांधकाम सगळं दगडांचं आहे. खालचं जी लादी आहे पूर्णपणे दगडांची आहे. हे जे खांब आहेत सगळ्या दगडांचे आहेत. खरंच ब्रिटिशांनी आणि इंग्रजांनी मदत केली नाही, पण महाराजांनी जो किल्ला बनवला इथल्या माणसांना घेऊन आणि आपले जे इंजिनियर रुद्राजी साळवी अप्रतिम किल्ला बनवला आहे असं इंग्रजांनी त्यांच्या डायरीमध्ये लिहून ठेवलं होतं. आणि मला वाटतं त्यांच्या 1680च्या लंडन मिररमध्ये छापलेलं हे वाक्य आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी भारताच्या खालच्या दक्षिणच्या टोकाला असा किल्ला बनवला आहे की आपल्या इंजिनियरला लाज वाटेल असा किल्ला त्यांनी बनवलेला आहे. नक्कीच तर या शिवाजी महाराजांचे मुंबईला खांदेरी किल्ला आणि दक्षिणला जिंजी किल्ला असे समुद्राच्या पूर्ण त्यांनी समुद्रकिनारी असे किल्ले बांधलेले आहेत. भविष्यात हा माणूस जर असेच हे किल्ले बांधत राहिला समुद्रकिनारी किंवा समुद्रामध्ये, हा माणूस युरोपपर्यंत पोहोचेल आणि एक दिवशी पूर्ण जगावरती राज्य करेल, असं रेकॉर्ड त्यांनी आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवले आहे. तुम्ही नक्कीच जिंजीला आले तर तुम्हाला हा तलाव, हत्ती तलाव बघायला मिळेल. जय शिवराय.